जय महाराष्ट्र. मी भगवान धनगर, शिवसेना कार्यकर्ता. आपल्या या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जो भाजपाने एकतर्फी कार्यक्रम लावलेला आहे, याची शेतकरी, बेरोजगार तरुण यांना चीड निर्माण झालेली आहे. आणि या देशामध्ये जर भाजपाला हद्दपार करायचं असलं तर आपले लोकसभेचे उमेदवार करण बाळासाहेब पवार यांना विजयी करायचे, म्हणून आपण सर्व 4 महिन्यापासून अहोरात्र प्रयत्न करत आहे. तर याचं कारण म्हणजे काय, जर आपल्या देशामध्ये बीजेपी हद्दपार झाली नाही तर होणाऱ्या होणाऱ्या भविष्यात आपल्याला याचे नक्कीच प्रायश्चित्त भरावं लागणार आहे. याचं कारण म्हणजे काय, बीजेपी हा हुकुमशाहीकडे चालणारा हा पक्ष आहे आणि कुठंतरी याला पायबंद झाला पाहिजे. यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 12 लाख येणार आहे, काळं काळं धन वापस येणार आहे, बेरोजगारांना नोकरी देणार आहे. यांचा कोणताच मुद्दा आपल्याला मिळालेला नाही. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपले लोकसभेचे उमेदवार करण बाळासाहेब पवार यांना भरपूर अशा मतांनी या जळगाव लोकसभेतून त्यांना विजयी करण्याचा निश्चय हे शेतकऱ्यांनी, तरुण विद्यार्थ्यांनी, तरुण बेरोजगारांनी आणि आम जनतेने घेतलेला आहे. आणि जर यापुढे जर असंच काम चालत राहिलं तर संविधानावर सुद्धा गदा येणार आहे. आणि या सर्व गोष्टींचा विचार करून त्यांना विजयी करण्याचे आव्हान आम्ही शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्या वतीनं जळगाव लोकसभेमध्ये करत आहे. जय महाराष्ट्र.